नमस्कार. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपण आज आलेलो आहोत. येथे अ, सर्वसाधारण अनुसूचित जाती महिला अ गटातून अ, महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार शेवंताताई वाघमारे तर अ, यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्याबद्दल सर्वप्रथम आपण आपल्या न्यूज चॅनेलकडून त्यांचे अ, खूप खूप अभिनंदन करत आहोत. शेवंताताई वाघमारे तरी यांचं आतापर्यंत या भागातलं प्रभागातलं काम म्हटलं तर त्या जेव्हा अ, नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या तर त्यांनी या प्रभागातला बराच आपला विकास केलेला आहे. हा प्रभाग तसं पाहता अनुसूचित अ, जाती जमातीतल्या न, लोकांचा म्हणजे इथे तो वर्ग जास्त प्रमाणात आहे, तर त्यांच्यासाठीचा जो काही विकास आहे तर तो करण्यामागे धडाडीचं एक नाव घेतलं जातं, ते म्हणजे शेवंताताई वाघमारे. आज आपण यांच्याकडून अ, पुढच्या अ, प्रभागातल्या पुढच्या विजनबद्दल म्हणजे विकासाचं विजन काय आहे तर याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. ताई नमस्ते.
नमस्ते.
हा, अ, आपण जी आता या ठिकाणी आपल्याला महाविकास आघाडीची जी उमेदवारी मिळालेली आहे, अनुसूचित जाती अ गटातून महिलांच्या अ गटातून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, तर आपण काय सांगू इच्छिता की ही उमेदवारी अ, दिली त्याच्या मागचं कारण म्हणजे जे आपलं पहिल्यांदाचं काम असेल, आपण थोडक्यात त्याबद्दल सांगा.
नमस्ते सर्वांना. प्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाविकास आघाडीनं मला जे अधिकृत उमेदवारी दिली, विशेष मी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा पर्यंत नगरसेविका होते, त्यावेळेस मी निवडून आलेले काँग्रेस पक्षाकडूनच. मदन भाऊंनी माझं कामाचं आढावा घेऊन मला त्यांनी तिकीट दिलं होतं. त्याचप्रमाणे मी त्यावेळेस भागातील रस्ते, गटरी अनेक केल्या. त्याबरोबरच मी मुलांच्या अभ्यासाची सोय केली, व्यायामाची सोय केली. ड्रेनेजचं मी विषय पूर्ण संपवला नाही, पण माझ्या भागात ड्रेनेज गेले वीस पंचवीस वर्षात नव्हतं, ते मी ड्रेनेज लाईन टाकलं. ड्रेनेज लाईन टाकत असताना रस्ता खराबच झाला होता, तर मी पाण्याचं लाईन टाकून प्रत्येकाला दिलं. ह्या पद्धतीची माझी त्या त्यावेळेस कामं झालेली आहेत. आता ह्या वेळेस माझं कामाचं हा माझा स्लम एरिया जास्त आहे, त्या ठिकाणी चार ते पाच सहा सुलभ शौचालय आहेत. त्या सुलभ शौचालयांचा अवस्था खूप खूप वाईट आहे. ते सुलभ शौचालय आमच्याही लोकांना स्वच्छ ठिकाणी शौचालय पाहिजे, त्याच्यावर मी प्राथमिक लक्ष देणार आहे. काही ठिकाणचे शौचालय चुकीच्या ठिकाणी झाल्यात, ते बदलायचं आहे मला.
आमच्यात एक नाल्याचा एक मोठा प्रश्न आहे, तर त्या नाल्याचा तो एक विषय मला संपवायचा आहे, कारण दाट वस्तीतून तो नाला गेलेला आहे.
शहरी नाला.
शहरी नाला म्हणता येणार नाही, इकडे वडर कॉलनीतून वगैरे तो नाला मोठा नाला आहे आणि त्या नाल्यामधला कचरा काढता येत नाही, त्यामुळे ते थोडं जरी पाऊस पडलं तरी लोकांच्या घरात झोपडपट्टीत पाणी शिरते आणि त्याच्यामुळं आरोग्याला धोका होत असते.
मोठा नाला गेला.
लोक लवकर ज्या मुलांच्या आया आहेत, हातावरची पोटं आहेत, हळदीला धुणं भांड्याला जाणारी महिला आहे, कामाच्या निमित्तानं ते जातात, ते पोरं पाण्यात वगैरे खेळतात, आरोग्याला धोका होतोय. महिला यशीमधून मी स्वतः आहे, माझं चिन्ह आहे काँग काँग्रेसकडून माझं अधिकृत उमेदवारी जाहीर जाहीर झालं आहे, हाताचं चिन्ह आहे. ब गटातून अनारकली कुरणे ओबीसी मधून त्यांचं चिन्ह आहे तुतारी, आणि क गटातून वर्षाताई निंबाळकर आहेत, त्यांचं चिन्ह आहे हात, आणि ड गटातून राजूदादा मुळीक आहेत, त्यांचं चिन्ह आहे तुतारी. ह्या सगळ्यांना आमच्या पूर्ण पॅनलला सगळ्यांनी मतदान करावं आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी दहा नंबर वार्डातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करते. आणि.